वाईट झालं आहे बरं का. तुम्हाला तर थंबनेलहून समजलंच असेल की काय आहे विषय. तर साक्षी आणि परमीर दादांचं छोटंसं बाळ होतं, जे की आत्ताच या आयुष्यात आलं होतं, या दुनियामध्ये आलं होतं. आणि देवानं असं काही केलं की त्यांचं सगळंच जग संपल्यासारखं वाटलं असेल त्यांना. तर तर साक्षी आणि प्रमीर दादाला सध्या सोशल मीडियावर खूप लोक ट्रोल करत आहेत की त्यांना बाळाची काळजी घेता आली नाही आहे, त्यांच्या हलगर्जीपणामुळे त्यांचं बाळ गेलं आहे असं वगैरे. तर त्यांना तुमच्या सहाऱ्याची गरज आहे, तर तुम्ही त्यांना असं ट्रोल नका करू, त्यांच्याबद्दल काही वाईट बोलू नका, कारण त्यांचं बाळ आहे, त्यांना त्यांची खूप काळजी होती. असं नाही की बाबा स्वतःचं बाळ आहे आणि त्यांना काही काळजी वगैरे नव्हती. तर खरंच त्यांच्याबद्दल कोणी वाईट वगैरे बोलू नका, कारण बाळाला जे काही झालं ते त्यांचा त्यात काही दोष नाही आहे. पण डॉक्टरांनी तर आधी सांगितलं होतं की बाळाला काय प्रॉब्लेम आहे ते, त्यामुळेच बाळाला तसं झालं असेल. तर खरं सध्या खूप लोकं त्यांना ट्रोल करत आहेत, पण नका ट्रोल करू, कारण त्यांना त्या तुमच्या सगळ्यांच्या सहाऱ्याची खूप गरज आहे. त्यांच्याबद्दल कोणीही वाईट विचार करू नका की त्यांच्यामुळे झाला असं वगैरे. तर खरंच खूप वाईट झालं बरं का. तर बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली.